ओळख निर्माण केली. 2014ला त्यांचं राजकारणामध्ये पाऊल होतं पहिलं, परंतु त्यानंतर त्यांनी कामाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली, प्रकल्पाच्या जोरावर ओळख निर्माण केली आणि खासदार म्हणून आता मला तर इकडे प्रचार करायला यांनी यावं लागलं नाही.
कैसे करोगे?
यावरून एक विजनरी लीडर, विजनरी खासदार म्हणून त्यांनी काम केले. त्यांनी सगळ्या शहराची नस ओळखलेली आहे. शहराला काय आवश्यक आहे, शहराच्या गरजा काय, हे पाहून काम केलं तर नक्कीच अशा प्रकारचं काम होऊ शकतं, हे त्यांनी दाखवून दिलं.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे ह्या कल्याण डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष येतोय आणि आज या डोंबिवलीमध्ये सावळाराम क्रीडा संकुलाचं पूर्णपणे नूतनीकरणाचं कामाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते इथे पार पडलेलं आहे. 189 कोटीचं काम जे आहे ते पहिल्या टप्प्यातलं असणार आहे, ज्याच्यामध्ये व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम ही कॉन्सेप्टच पहिल्यांदा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक करतोय. इथे डेडिकेटेड स्पोर्ट्ससाठी डेडिकेटेड फ्लोअर्स जे आहेत ते असणार आहेत. इथे वेगवेगळे कॉम्पिटिशन जे आहेत ते होणार आहेत. डॉर्मेटरीज जे आहेत तिकडे आपण करतोय, जेणेकरून जे कोणी मुलं कॉम्पिटिशनसाठी येते त्यांना राहण्याची सोय, कोचिंगची सोय, सगळ्याच गोष्टी या दर्जेदार या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर सावित्रीबाई नाट्यगृहाचं देखील नूतनीकरण हे त्याच्यासाठी 15 कोटी रुपये जे आहे हे राज्य शासनाकडून मंजूर झालेलं आहे, त्याचं देखील भूमिपूजन जे आहे ते आज पार पडलेलं आहे. त्याचबरोबर वॉर मेमोरियल त्याचं देखील कामाचं उद्घाटन आज शिंदे साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे.
तुम्ही भाषणामध्ये.